नमस्कार, मी Kavita Pawar. आज योग दिवस आज योग दिवस म्हणून आपण त्या योग दिवसाकडे बघत असाल. जागतिक स्तरावर हा दिवस साजरा केला जातो. परंतु माझ्या मते योग हा निरंतर केला पाहिजे, कारण योग हा योगायोग नसावा, तर खरोखरच तो जीवनामध्ये योगायोग घडवून आणणारा असावा आणणारा असावा. कारण योग ही नियमित प्रक्रिया आहे. आज केला आणि उद्या नाही केला याला काही त्याचा फायदा होत नाही. आणि योगाचे अनेक फायदे आहे, प्रत्येकाला माहिती आहे. योगामुळे आपलं मन शांत राहते, मानसिक आरोग्य सुधारते, ताणतणावापासून मुक्ती मिळते. प्रत्येकजण आज घरामध्ये ताणतणावामध्ये वावरत असतो. घरातील व्यक्ती, बाहेरचा व्यक्ती, नोकरी करणारा व्यक्ती, इतर प्रत्येक क्षेत्रामध्ये ताणतणावापासून तो मुक्ती मिळवण्यासाठी योग हा मार्ग अवलंबतो आणि तो प्रत्येकाने अवलंबायला पाहिजे. शरीराची ताकद वाढते. शारीरिक ताकद जेव्हा आपल्याला वीकनेस असं वीक आहे आपल्याला असं वाटते, त्यावेळी तुम्ही योग करून बघा, नक्कीच तुमची शरीराची ताकद वाढण्यास मदत होईल. मन शांत राहते आणि एकाग्र होते. कधीकधी आपलं मन इकडे तिकडे पळते, धावते. त्या मनाला एकाग्र कसं करायचं, मनाला शांत कसं करायचं, ते योग आपल्याला शिकवते. योगाला तुम्ही स्वीकारा, अवलंबवा आणि योग करून त्याचे फायदे घ्या. मन शांत तर होतेच, परत परंतु आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्याला जेव्हा एखाद्या वेळेस वाटते की आपण हे काम करू शकत नाही, ते काम करू शकत नाही, माझ्याकडून होईल का, असे जेव्हा प्रश्न आपल्या मनामध्ये उत्पन्न होतात त्यावेळेस योगाचा तुम्ही सहारा घ्या. योग करून बघा. योग ही करावयाची निरंतर अशी प्रक्रिया आहे. फक्त ती एकवीस जून एवढीच मर्यादित नाही, तर ती निरंतर अशी प्रक्रिया आहे आणि ते मी रोज करते. म्हणून मी माझ्या घरीच योग कसा करावा याचे तुम्हाला फायदे सांगते आणि स्वतः करून पण दाखवणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शारीरिक फायदे होतात त्यांनी आपली लवचिकता वाढते. बऱ्याच लोकांना बघा तुम्ही, माझं आता फोर्टी सेवन इयर्स व एज आहे, तर माझ्या वयाचे लोक जवळपास पंचावन्न वर्षात दिसतात आणि माझं वय फोर्टी सेवन कमी दिसते असं माझं म्हणणं नाही आहे, परंतु त्यांच्या शारीरिक लवचिकतेमध्ये आणि माझ्या शारीरिक लवचिकतेमध्ये नक्कीच फरक मला जाणवतो. आणि त्यामुळे शारीरिक लवचक लवचिकता वाढून शारीरिक ताकद पण वाढते. हां, आणि रक्तदाब कमी होण्यास मदत होते. ज्याला कुणाला रक्तदाब होऊ नये असं वाटते त्यांनी नक्कीच प्रतिबंध करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. वजन, ज्याला वाटते आपलं वजन नियंत्रित राहायला पाहिजे, त्यांनी नक्कीच योग योगाचा सहारा घ्यावा किंवा योग प्रयत् योग करण्याचा प्रयत्न करावा. योग नियमित करा.
व त्यानंतर पचन सुधारते. ज्यांना नेहमी समस्या येत राहते की मला पचन होत नाही, मला लॅट्रिन साफ होत नाही, मला कॉन्स्टिपेशन होते किंवा बद्धकोष्ठता होते, तर अशा लोकांनी नक्कीच योग करायला पाहिजे. हार्मोनल बॅलन्स राहते. जेव्हा आपण पंचेचाळीशी नंतर आपल्याला मेनोपॉज चा पिरियड आपला चालू होतो, त्यावेळेस आपल्याला निरनिराळ्या समस्यांमधून जावं लागते महिलांना खास करून. तर ते हार्मोनल बॅलन्स होण्यासाठी पण ह्या योगाची मदत होते आपल्याला. प्रत्येक महिलांची समस्या असते की पाठदुखी मला नेहमी राहते, पाठ दुखत राहते, माझं सीझर झालं म्हणून मला हातपाय दुखतात, पाठ दुखतात. बऱ्याच महिलांना असं वाटते की सीझर झाल्यानंतर हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, सायकल चालवू शकत नाही, मांडी घालून बसू शकत नाही, खाली बसत नाही बऱ्याच महिला. तर हा जो तुमचा गैरसमज आहे तो गैरसमज मी माझ्या योगातून दूर करण्याचा प्रयत्न करते, कारण माझं पण सीझर झालेलं आहे. सीझर झाल्यानंतर मला असा कुठलाही प्रॉब्लेम जो आपण लोकं मला सांगता की माझी पाठ दुखते, माझे हातपाय दुखतात, माझं सीझर झालेलं आहे, मी हे खात नाही, मी ते खात नाही, मी खाली बसत नाही किंवा मी मांडी घालत नाही, मला चेअरवरच बसावं लागते. ह्या ज्या समस्या आहे या समस्यांपासून मुक्ती खास तौर पे महिलांना मिळते. म्हणून महिलांनी योग करणं खूप आवश्यक आहे. पुरुष पुरुष तर करतातच, पुरुषां पुरुषांमध्ये करण्याचं प्रमाण जास्त आहे, महिलांमध्ये करण्याचं प्रमाण कमी आहे. महिला हेच म्हणतात नेहमी, माझं घरामध्येच कामामध्येच माझं व्यायाम होतो, कामच खूप होते, त्याच्यामुळे व्यायाम रोज. पण त्या व्यायामामध्ये आणि ह्या व्यायामामध्ये बराच फरक आहे मैत्रिणींनो. महिलांसाठी पण योग आवश्यक आहे. जसा वेळ मिळेल पंधरा वीस मिनटं जे काही मिळतील तुम्हाला ते काढण्याचा प्रयत्न करा. आणि आपण पण मैं तो अभी जवान हूँ हे म्हणून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा.
Ten, nine, eight, seven,
कारण की प्रत्येकाला वाटते मी सुंदर दिसावं, मी जवान दिसावं, म्हातारं व्हावं कुणालाच वाटत नाही.
six, five, four, three,
तर ज्यांना म्हातारं व्हायचं नाही आहे त्यांनी योग नक्की करा.
two, one. Let's start the fun.
ठंडी ठंडी पुरवैया में उड़ती है चुनरिया, धड़के मोरा जिया रामा, बाली है उमरिया.
दिल पे नहीं काबू, कैसा ये जादू.
ये मौसम का जादू है मितवा, न अब दिल पे काबू है मितवा, नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए, नजारा वो हर सू है मितवा। ओ, ये मौसम का जादू है मितवा।
सहरी बाबू के संग मेम गोरी गोरी, ऐसे लागे जैसे चंदा की चकोरी।
फूलों कलियों की बहारें, चंचल ये हवाओं की पुकारें। हाँ, फूलों कलियों की बहारें, चंचल ये हवाओं की पुकारें।
हमको ये इशारों में कहें हम थम के यह घड़ियां गुजारें।
पहले कभी तो ना हमसे बतियाते थे ऐसे फुलवा।
ये मौसम का जादू है मितवा, ना अब दिल पे काबू है मितवा। नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए, नजारा वो हर सू है मितवा। ओ, ये मौसम का जादू है मितवा।
सच्ची सच्ची बोलना, भेद न छुपाना, कौन नगर से आए, कौन दिशा है जाना।
इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया।
<laughs> इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया।
हाय रे संग अनजाने का उस पर अनजान डगरिया।
फिर कैसे तुम दूर इतने, संग आ गई मेरी गोरिया।
ये मौसम का जादू है मितवा,
मितवा
न अब दिल पे काबू है मितवा। नैना जिसमें खो गए दीवाने से हो गए, नजारा वो हर सू है मितवा। ओ ये मौसम का जादू है मितवा।
मितवा।
मुझे तुम याद करना और मुझको याद आना तुम। मुझे तुम याद करना और मुझको याद आना तुम।
मैं एक दिन लौट के आऊंगा, मैं एक दिन लौट के आऊंगा, ये मत भूल जाना तुम।